देशातली आणि जगातली एक नामवंत संस्था जी रिसर्च इन्स्टिट्यूट आहे, ती वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूट या संस्थेची वार्षिक सर्वसाधारण सभा आणि पुरस्कार वितरण समारंभ हा दरवर्षी होत असतो. यावर्षी ही सभा गुरुवार दिनांक 23 जानेवारी 25 रोजी सकाळी 10:30 वाजता संस्थेचे अध्यक्ष आणि या देशाचे माजी केंद्रीय कृषी मंत्री श्री शरदरावजी पवार साहेब यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न होणार आहे. या कार्यक्रमाला संस्थेचे विश्वस्त आणि महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार, त्याचबरोबर राज्याचे सहकार मंत्री बाबासाहेब पाटील, सर्व कारखान्यांचे चेअरमन, डायरेक्टर, निमंत्रित अधिकारी. आधी सभा होईल आणि सभा झाली की मग पारितोषिक वितरण समारंभ त्या ठिकाणी होईल. तर याच्यामध्ये अनेक प्रकारचे पुरस्कार आहेत आणि हे पुरस्कार कैलासवासी यशवंतराव चव्हाण साहेब, कैलासवासी वसंतराव नाईक साहेब, कैलासवासी अण्णासाहेब शिंदे साहेब, कैलासवासी वसंतराव दादा पाटील साहेब यांच्या नावाने उत्कृष्ट कामगिरी केल्याबद्दल कारखान्यांना आणि नाविन्यपूर्व कामगिरीबद्दल सर्वोत्कृष्ट व्यवस्थापनाचे पुरस्कार, उत्कृष्ट कार्यकारी संचालक, चीफ इंजिनियर वगैरे वगैरे या लोकांना सगळ्यात देण्याचं ठरवण्यात आलेलं आहे. सभेमध्ये सभासद कारखान्यांना विभागवार जास्तीत जास्त ऊसाचे उत्पन्न घेणाऱ्या शेतकऱ्यांना ऊसभूषण, राज्यस्तरीय ऊसभूषण साखर कारखान्यामधील संस्थेमधील अधिकारी व कर्मचाऱ्यांना वैयक्तिक साखर कर्मचाऱ्यांना वैयक्तिक व साखर कारखान्यांना विभागवार तांत्रिक कार्यक्षमता, ऊस विकास संवर्धन, सर्वोत्कृष्ट आर्थिक व्यवस्थापन, सर्वोत्कृष्ट आसवणी, पर्यावरण संवर्धन, नाविन्यपूर्ण व तांत्रिक सर्वोत्कृष्ट कारखाना, सर्वोत्कृष्ट उद्योजक यांना दिले जाणार आहेत. या पुरस्कारामध्ये प्रशस्तीपत्र, स्मृतिचिन्ह आणि रोख बक्षिसं. नाही, त्यांना मला वाटतं नाही, कदाचित त्यांना आमंत्रित मला वाटतं केलेलं नाही आहे, परंतु त्यांच्याशी बोलून त्यांना विनंती करू आपण. अजून मुख्यमंत्री महोदयांचं कन्फर्मेशन आलेलं नाही आहे. बाकीच्या लोकांची जी कन्फर्मेशन आली ती आपण इथं लिहिलेली आहे.
अजून अपेक्षा सर येतील, मग कन्फर्मेशन देतील असं म्हणजे
प्रयत्न सुरू आहे आणि यापूर्वी ते एक दोन वेळाला आलेले पण आहे.
कार्यक्रम
सर, काय नियोजन आहे? किती तारखेला हा कार्यक्रम होणार आहे, कोणाच्या उपस्थितीत होईल आणि नेमक्या कार्यक्रमाचे मुख्य पुरस्कार कुठले असतील?
हा जो कार्यक्रम आहे हा कार्यक्रम 23 जानेवारी 2025ला सकाळी 10:30 वाजता संस्थेच्या या प्रांगणामध्ये होणार आहे आणि या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे संस्थेचे अध्यक्ष माजी केंद्रीय कृषी मंत्री आदरणीय शरदरावजी पवार साहेब, राज्याचे उपमुख्यमंत्री आणि आमचे विश्वस्त माननीय अजितदादा पवार, राज्याचे सहकार मंत्री माननीय बाबासाहेब पाटील, तसेच आणि बाकी आणखीन काही मंत्री महोदयांना आमंत्रण दिलेलं आहे, त्याचं अजून कन्फर्मेशन आलेलं नाही, परंतु सगळ्या कारखान्यांचे चेअरमन, व्हाईस चेअरमन, डायरेक्टर, शेतकरी, कर्मचारी असे सगळ्या क्षेत्रातले लोक या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत आणि त्याच्यामध्ये उत्कृष्ट काम केलेल्या साखर कारखान्यांचा, कर्मचाऱ्यांचा, शेतकऱ्यांचा आणि सर्वांचा सत्कार केला जाणार आहे, त्यांना पारितोषिकं दिली जाणार आहे. आता स्थगिती डावोसवरून दिलेली आहे, त्यामुळे मुख्यमंत्र्यांच्या मनामध्ये नक्की काय आहे आणि कशामुळे त्यांनी स्थगिती दिली. बऱ्याच वेळेला या अलायन्स गव्हर्नमेंटमध्ये अशा गोष्टी घडत असतात आणि या गोष्टी घडत असताना बसून त्याच्यामध्ये मार्ग काढला जाईल. मला वाटत नाही वेगळ्या वाटत आहे.
असे रोज कमेंट.
परंतु त्यांच्या मनातल्या काही भावना असतील तर त्याच्या संदर्भामध्ये मुख्यमंत्री आणि अजितदादा आणि वरिष्ठ नेते बसून त्याच्यातून मार्ग निश्चित प्रकारे काढतील. पण भुजबळ साहेब कुठल्याही वाटेवर नाही आहेत, ते आहेत तिथेच आहेत आणि आहेत तिथेच राहणार आहेत. प्रश्नातून मार्ग निघेल, त्यामुळं हे बाकीचे सगळे प्रश्न गैरलागू ठरतात. 100% अजितदादा त्याच्यामध्ये गुन्हेगाराला शिक्षा करतील.